प्रस्तुत करता आहेत सर्वोत्तम मसाले रामबंधू मसाले.
लाजवाब सुगंध, लज्जतदार स्वाद आणि वर्षानुवर्ष सर्वोत्तम गुणवत्ता म्हणजे रामबंधू मसाले. रामबंधू माझा टेस्ट पार्टनर आणि तुमचा?
बहुप्रतीक्षित मागासवर्ग आयोगाचा अहवाल सरकारला सादर. अहवालामधून मराठा समाज मागास असल्याचा निष्कर्ष, मुख्यमंत्र्यांचे संकेत. रवींद्र चव्हाण यांची भेट घेतल्याची माहिती केवळ अफवा, मला बदनाम करण्याचं षडयंत्र, भेटीचं वृत्त वैभव नाईक यांनी फेटाळलं. कुणबी नोंदी नसणाऱ्या मराठा बांधवांनाही मिळणार आरक्षण, स्वतंत्र आरक्षणाचं मिळणार, मुख्यमंत्र्यांचं विधान. आरक्षण देणार आहोत, जरांगे यांनी उपोषण थांबवावं, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. जरांगे यांच्या तब्येतीत किंचित सुधारणा, डॉक्टरांची माहिती. कोर्टाच्या आदेशानंतर जरांगे यांचं डॉक्टरांना सहकार्य. दुपारी 1 वाजता घेणार पत्रकार परिषद. सरकारनं लडाखची जमीन चीनला विकली, खासदार संजय राऊत यांचा गंभीर आरोप.